नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याच्या एकूण सहा हजार एकशे सदोतीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये लाल कांद्याला आज शंभर रुपयांपासून एक हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एक रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे एक रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलचा बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.